हाय सर्वांना, स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेतच असाल. मी पण ठीक आहे, मस्त मजेत आहे. आणि माझा अयांश अनाया पण चांगलेच आहेत, आम्ही पण सर्वजण चांगलेच आहोत. तर बघू शकता आता यांना अनाया रडत होती आतापर्यंत, बाहेर जाऊन बसली होती रुसून, तर ती तिला मी आणलं आणि चाय बनवून दिला, चाय बिस्किट खाल्लं तिने. आणि दोघे पण भाऊ झोक्यामध्ये बसलेले आहेत, तर झोक्याचा आवाज तुम्हाला येतच असेल. तर ना विषय असा झाला आहे की माझी ना माझी फेक I D कोणीतरी बनवलेली आहे, मला माहिती नाही कोणी बनवली आणि कोण आहे, बाई आहे किंवा माणूस आहे हे पण मला काही माहिती नाही. पण आहे ना तो व्यक्ती आहे ना ज्यांनी माझी I D बनवलेली आहे, तर तो व्यक्ती म्हणजे माझ्या माझ्या चॅनलवर येऊन कमेंट केली आणि माझी फोटो त्यांच्या म्हणजे त्या आय डीवर होती आणि त्या आय डीचं नाव म्हणजे त्या म्हणजे माझ्या चॅनलवरती ते व्यक्ती आली आणि त्या आय डीचं नाव चेंज होतं, पण माझी फोटो वगैरे माझी लावली होती तिथे. तर पहिल्यांदा मला काही लक्षात आलं नाही, नंतर मग मी पुन्हा बघितलं तर खरंच माझी फोटो होती त्या, म्हणजे आपण जिथं डी बी लावतो ना तिथे माझी फोटो होती. आणि त्या व्यक्तीचं नाव होतं, म्हणजे बाई आहे माणूस आहे हे मी काही सांगू शकत नाही, तर त्या व्यक्तीचं नाव होतं दामिनी म्हणून, दामिनी म्हणून नाव होतं. तर मी सर्वांना सांगत आहे, म्हणजे कोणाला काही म्हणत नाही. आम्ही म्हणजे कसं यूट्यूबवर यूट्यूबवर काम करतो, तर आम्ही काही म्हणजे असं फालतू काम करत नाही. तर तुम्ही म्हणजे कुणालाही असा त्रास देऊ नका, फेक I डीवाल्यांना सांगते. आम्ही म्हणजे कसं घरी राहतो, ए अनया तसं नाही करू, छोटे छोटे मुलं आहेत माझे, मी त्यांना सांभाळून, माझं घर सांभाळून, माझं काम करून, मी आपलं काम यूट्यूबचं व्हिडिओ बनवणं किंवा कोणतं अदर आपले व्हिडिओ श शूट करणं, अपलोड करणं, यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं हे काम करत असते. आणि मला किती घरचे कामं कामं असतील, कारण माझे छोटे मुलं आहेत, माझे सर्व घरचे कामं करून मी यूट्यूबवरती काम करते. तर तुम्ही कोणालाही असा त्रास देऊ नका फेक I डीवाल्यांनो, आणि कोणाच्या पण लाईव्हला वगैरे जाऊन माझ्या नावाने बदनामी करू नका, मी आत्ताच सांगते. आणि जर ज्याने कोणी माझी फेक I D बनवलेली असेल तर त्यांनी आताच तुम्ही ते नाव वगैरे सगळं चेंज करून टाका, डी पी वगैरे सगळी चेंज करून टाका, सांगते मी आता, वॉर्निंग देत आहे. आणि तुम्ही कोणाच्याही लाईव्हला जाऊन जाऊन माझ्या म्हणजे कोमल माझी माझ्या म्हणजे माझी जी I D आहे ना Komal Kawale नावाची आहे आणि हँडल नेम येते कोमल के ब्लॉग म्हणून येते. तर सर्वांना सांगत आहे, जर हे कोणी म्हणजे दामिनी नावाची फेक I D जर तुमच्या लाईव्हला जर किंवा तुमच्या चॅनलवर जर आल्या त्यांच्या कमेंट, तर ती मी नाही आहे. नाहीतर तुम्ही असा विचार करणार सर्वजण की हीच आहे म्हणून, तर नाही, ती मी नाही आहे. तर मी हे सांगायचं होतं सर्वांना की की फेक I डीवाल्यांना म्हणजे त्रास देऊ नका. आम्ही पण यूट्यूबवर आलो म्हणून असं नाही आहे की आम्ही बेकार आहोत म्हणून. आम्ही पण आमच्या घरचे कामं करून, सर्व सांभाळून, घरदार सांभाळून, आमचे नवरा मुलं सांभाळून आम्ही यूट्यूबवर काम करतो. तर एवढे लोक यूट्यूबवर जे काम करत आहेत ते फालतू नाही आहेत, तसं आम्हाला पण फालतू समजू नका आणि फेक I D वगैरे बनवू नका आणि फालतू असे काम करू नका तुम्ही. आता सांगते मी तुम्हाला. आणि त्या आय डीचं नाव आहे, मी तुम्हाला सांगितलंच आहे काय आहे म्हणून. तर ही जर कोणाच्या लाईव्हला किंवा कोणाच्या चॅनलवर जर यांचे जर कमेंट जर आले तर ती मी नाही आहे, मी आताच सांगून ठेवते सर्वांना. तर हे सांगायचं होतं मला. तर सर्वांना बाय बाय.